चल आता मस्त बाजारात नवीन नवीन आणतो, रिंकूच्या घरी नेऊन देतो. आता रिंकूला नवीन नवीन देतो खायला मी. नाही तर एक काम करतो ना, रिंकूले माझ्याच घरी घेऊन येतो 8 दिवस. म्हणून पाहतो जवळ बुवाले काय म्हणतात तर. सविता, आली का तू कॉलेजमधून?
हो आई, आली ना. ओवी ओजस गेले का ट्युशनले?
हा सविता, गेली. सविता, मी लय खुश आहे रिंकूचं ऐकून. मी ना तिच्या आवडीच्या भाजी आणतो आणि नेऊन देतो तिच्या घरी.
आई, असं करते काय कोणी? आता तर माहीत झालं आई, अजून तर दिल्ली दूर राहिली. भाजीपाला कोण त्याच्या घरी भाजीपाला नाही आणत काय?
नाही नाही सविता, आणतात नाही तर काय, तर मायचं मन आहे लेकराला आपल्या आवडीचा खाऊ घाल म्हणून. नाही जाऊ दे सविता, एक काम करतो मी, रिंकूले आपल्या घरीच घेऊन येतो 8 दिवस. मी म्हटलं बाई सांगितल्यावर तू म्हणशील, पण आता मीच म्हणून राहिली.
आई, तुम्हाला सांगायचे एक विसरलीच होती मी. राजाजीला सांगितलं काल, गणपती उठले मी ट्रिपले चालली आई, कॉलेजची ट्रिप चालली आमच्या.
सविता, तुला समजत नाही काय ट्रिपले गिपले काय जायला लागते? आपले लहान लहान लेकरं आणि 8 दिवस कोण पाहिजे तुला लेकरं 8 दिवस?
आई तुम्ही कोण? मी जाऊ शकत नाही का 8 दिवस कुठे? काही नाही आई, मी ट्रिपला जाणार आहो म्हणजे जाणार आहो. ते मला बाकी सांगू नका तुम्ही काही. मी लेकराला सांभाळतो, आपच तुमचा पोरगा सांभाळीन.
सविता, तू लहान लेकरासारखे हट्ट करून राहिली काय?
आई, काही हट्टगिट्ट करत नाही मी. सगळेजण चालले, माझी इच्छा होते जायची आणि मी जाणार आहो आई.
काय करा माय देवा, पाय भाजई भाजाची गुण सोडतच नाही, हरिकच नाही कोणाचा. मायले पाय किती हरिक होते. पाहिलं मंडळी, पण घे सून, शेवटी सून सूनच असते, पोरीची बरोबरी नाही करत. जाऊ दे, सुनीच्या हिशोबा हिशोबाने करा लागते. पण शांताबाई लय खुश झाली बरं. चल पटापट काही घेतो आणि नेऊन देतो रिंकूला आणायची मग पाहिजे.
शांती कुठे निघाली? शांती थैली घेऊन?
काही नाही चिंताजी बाबा, भाजीपाला आणतो ना, भाजीपाला आणायला चालली सातींजी.
शांती, मी रात्रीचा भाजीपाला आणला तुले. तू तर म्हणस की बस झाला आता भाजीपाला, 8 दिवस आणायचं काम नाही आपल्याला. आणि एका रात्रींदी तू भाजीपाला आणायला चालली अजून? काय काय पंगत आहे काय?
चिंताजी बाबा, मी काही नवायचं घेतो आणि रिंकूच्या घरी देऊन देतो, खोटी काही बोलत नाही. रिंकूच्या आवडीचा भाजीपाला देतो.
शांती, हसतील ना ते रिंकूच्या घरचे, असं काही करत असतात काय? भाजीपाला नेऊन देते काय कोणी?
मग इच्छा आहे ना चिंताजी बाबा, जा तुम्ही, पाहिन मी जे घ्यायचं आहे घेईन आणि नेऊन देईन रिंकूच्या घरी, नाही तर रिंकूला घेऊन येईन आपल्या घरी.
पाय पाचा म्हणता न कर, मी येतो वावरातून चक्कर मारून.
जा, काय खुदल गेलं तुम्ही आता, संध्याकाळी गेलं तर चालते.
काय करा माय, असं आहे लेकी बाईचं. एकदा लग्न झालं की बस, तिले म्हणजे साधं काही देतो म्हटलं विचारच करा लागते. याले विचार, त्याले विचार, हा काय म्हणते, तो काय म्हणते. लेकीबाईचं खरंच खूपच बेकार आहे बापा. मला लय राग येऊन राहिला मनीषचा, खूप राग येऊन राहिला. काही गरज होती काय गाव गजरण करायची? लगे आईले बी फोन केला. मी चुपचाप सगळं बरोबर करत होती बरं, पण नाही, आईले उठवलं, माझ्या आईले फोन केला, सगळं गाव जागरण करून टाकलं. थांब आता मनीष, चल आपण दवाखान्यात जाऊ. ए मनीष.
मनीष, तुला रिंकू आवाज देऊन राहिली काय रे? आवाज येऊन राहिला मला सांग पहिले. पेढे सांगितले ना तू, ऑर्डर दिली ना, आणि चांगल्या याचे बनवायला सांगितले ना दुधाचे पेढे?
आई, तू चार वेळा विचारलं, तुला चार वेळा उत्तर दिलं मी, हो म्हटलं ना. मनीष.
जाय जाय, रिंकू आवाज देऊन राहिली तुले. आणि तिला आता म्हणा जास्त धसर फसर धसर फसर करणं कमी कर, मी तिच्यासाठी नाश्ता बनवतो.
हा बाई, आई पाई किती खुश आहे, बाबाई किती खुश आहे. हे रिंकू कोणाशी करू राहिली काय माहित. मला तसं वाटते शांता काकूला सांगा रिंकूच्या चोरून. रिंकू, काय झालं रिंकू? तब्येत गिब्येत बरी आहे ना रिंकू? मनीष, माझ्या तब्येतीला काहीच झालं नाही, आणि तुम्ही एवढा गाव गवाळा करायची काही गरज होती काय तुम्हाला? माझ्या आईले फोन केला, तुमच्या आईले फोन केला, आपण चुपचाप दवाखान्यात गेलो असतो, सगळं बरोबर झालं असतं. आता कोणा कोणाला तोंड देसान तुम्ही? कायच्याबद्दल रिंकू? मला बाळ पाहिजे नाही, एका आवाजात सांगितलं मी, मला डबल विचारायचं नाही. रिंकू, आतापर्यंत बोललो नाही मी, पण आता लक्षात ठेव, आता असा डबल उच्चार करायचं काम नाही. माझं लेकरू जन्माला यायच्या पहिलेच त्याच्याबद्दल विरोधी बोलू नको तू. मी खूप खुश आहे, माझे आई वडील पण खूप खुश आहेत, आणि मला पण आता लेकरू पाहिजे. मनीष, पण मला लेकरू नाही पाहिजे, त्याचं काय? तू काही घ्यायचं नाही औषध, लक्षात ठेव तू, नाही तर मग माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही रिंकू. मी चांगला तेवढाचा, वाईटही तेवढाचा. मला बाळ पाहिजे, माझ्या आई बाबाला बाळ पाहिजे. तुझं कोणी ऐकणार नाहीये. नाही तर तुझ्या आईले मी फोन करून आताच बोलून घेतो. कोण तुला बाळ नाही पाहिजे सांग, तुला कोण नाही पाहिजे? मला जॉब करायचा आहे, मला आतापासून माझं शरीर खराब करायचं नाहीये. भलतं सलतं बोलू नको रिंकू तू. आई होणं किती भाग्याची गोष्ट आहे. लोक आई व्हायसाठी तरसतात. देवानं त्या ओटीत फळ दिलं, त्याला तू नकार करून राहिली. लोक नवसं करून लेकरू होत नाही, आणि तू मनीष, मला भाषण ठोकायची गरज नाही आहे माझ्यासमोर, मला सगळं माहित आहे, पण मी नाही होऊ देणार.
माहिती काय आवाज येऊन राहिला रिंकूचा जोऱ्या जोऱ्यानं? काय म्हणते काय नाही ऐकून येऊन राहिलं बरोबर.
रिंकू, लक्षात ठेव तू, तुझ्या म्हटल्यानं मी सर्व ऐकतो, पण हे तुझ्या म्हटल्यानं ऐकणार नाही आहो मी. माझ्या आईबाबाची खुशी, माझी खुशी हे भाग्यानं मिळते, आणि तू त्याच्यात नाही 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 नाही, तू शांत राहा रिंकू.
जाऊन पाहू दे बरं काय झालं होतं. दोघं जणीचे काय भांडणं चालले काय माय? एवढ्या खुशीचा मोसम, सगळ्या दारांदी घरांदी खुशीच खुशी. जाऊन पाहू दे बापा, मग नाश्ता बनवतो.
मनीष, रिंकू, काय झालं मनीष? अन कोण तिच्यासमोर तू जोराजोरात बोलून राहिला? समजत नाही का तुले तिची तब्येत कशी आहे, काय आहे? रिंकू आराम करतो.
हा आई, आराम करते मी. काही नाही झालं आई. रिंकू आता काही नाही झालं काही नाही झालं करू नको. आता मला डबल असं म्हणायचं नाही. जे आहे ते आईला सांगून देतो आता, नाही तर तुझ्या आईला मी फोन करून बोलून घेतो. मनीष जा तुम्ही ड्युटीवर जा. नाही आज ड्युटीवर जात नाही मी, आज मी घरीच राहतो. आज तुझ्या गोष्टीचा खळा निवाडाच करतो मी आज. तेच ते कटकट 8 दिवसापासून माझ्या मांग.
मनीष अक्कल नाही का तुले? आजपर्यंत असा कधी बोलला नाही तिच्यासोबत उच्या आवाजांनी, आणि आता कोण बोलून राहिला तू तिच्या अशा पिरियडमध्ये? चल होय इकडे, चल बरं तू किचनमध्ये होय लवकर. आणि तुला सांगतो याच्या पुढे असं मोठ्या आवाजाने तिच्यासोबत बोलायचं नाही.
पाय ना पाय, स्वतःच्या पोराला बोलून राहिली माई आई, आणि तू किती काळजी करून राहिली. समजलं रिंकू?
रिंकू जाऊ दे, त्याचा स्वभाव तसा आहे, तू काही टेन्शन नको घेऊ. रिंकू त्याला मी समजून सांगतो, अजिबात तू टेन्शन घेऊ नको. आणि तुझ्यासाठी मी आता गरम गरम नाश्ता बनवतो. तुला उपमा आवडते ना रव्याचा?
हो आई.
थांब मग उपमा बनवते मी, आणि आज तुझ्याच आवडीचं जेवण बनवतो रिंकू. रिंकू खरोखर खूप खुशी दिली रिंकू तू मला. तुला सांगू शकत नाही रिंकू, मनीषचे बाबा आणि मी रोज त्याच गोष्टी करू. आपण कधी आजोबा आजी होणार, कधी होणार, कधी लेकराला आपण मांडीवर खेळवणार. रिंकू तू आमची आज इच्छा पूर्ण केली रिंकू, खूप खुश आहो मी. रिंकू आराम करतो, तुला मी नाश्ता आणतो.
पाहिलं पाहिलं रिंकू, हे तर माझ्या आईचं मत पाहिलं. बाबा तर किती खुश आहेत माहित आहे का तुले? विनाकारण माझं मूड खराब करून टाकलं रिंकू तू.
शुभांगी कुठे गेली शुभांगी? मनीषचे बाबा काय झालं तुम्हाला? किचन मधून आली मी, शुभांगी शुभांगी करून राहिले. तुम्हाला सांगतो आता मला नातू होऊन राहिला, नात होऊन राहिली. आता मला असा त्रास देणं कमी करा तुम्ही. आता तुमच्या नातीले नातालेच तुम्ही करत जा. अरे शुभांगी, हो बाबा हो, मी नाही नाही म्हणत, मी हेच विचारत होतो दवाखान्यात न्या लागते काय मग रिंकूले? ते काही माहित नाही. मी रिंकूसाठी नाश्ता बनवतो. पेढेची ऑर्डर दिली ना मग मनीष ना? दिली दिली, ऑर्डर दिली. आता विचारू नका काही, नाश्ता देतो मी रिंकूले. बापरे शुभांगी बी लय खुश आहे.
विनाकारण रिंकू ना भूत गदा घालून डोक्यात माय.
अरे मनीष काय झालं मनीष, कोण एवढा रागांदी असतो?
काही नाही बाबा, येतो मी बाहेरून.
अरे मनीषला काय झालं? आता तर त्यानं खुश राहायला पाहिजे आणि बायकोला खुश ठेवायला पाहिजे. शुभांगी पाय आता इकडे या बरं तुम्ही. काय म्हणता सांगा लवकर. शुभांगी मनीषला काय झालं? मनीष रागारागात होता आणि बोललाय नाही काही, येतो म्हणून चालला गेला बाहेर. काही दोघांचे भांडणं झाले काय? हा ना मनीषचे बाबा, मी गेली का नाही दोघांची जोर जोरानं बोलचाल चालू होती. आणि मनीषला तुम्ही समजून सांगा, रिंकूले जोराजोरात बोलून राहिला होता. कोण्या टायमात काय बोलायला पाहिजे काही समजत नाही त्याले. जाऊ दे शुभांगी, सांगीनच तो रागात आहे, तू कोणाला त्याला प्रेमाने विचारतो. हा आता मला बोलू नका. कर कर, सुनीची सेवा कर. पण मनीषले काय झालं काही समजून नाही राहिलं.
सविता सांग लवकर काय म्हणतो. निरा काय कामातच राहता, जिंदगीचा मजा कधी घेसान तुम्ही? पाय ना त्या रिंकूले लेकरू होऊन राहिलं आणि तुमच्या पोराले कधी व्हीन? आपण दोघं मेल्यावर. सविता मेल्यावर कशी वागवशील लेकरं मग? मजाक नका करू ना, कधी बी म्हटलं की मजाक करून येता. सांगा ना दोन गोष्टी समजून तुमच्या सुनीले. तुमची सून तुमच्या म्हटल्यानं ऐकते, माया म्हटल्यानं ऐकत नाही ना. मी तर निरा तिची दुश्मनीन बनेला, निरा दुश्मनीन. सविता तुला समजत नाही, आजकाल तेले जेव्हा पाहिजे लेकरू तेव्हा हो देतात ते, आपल्या मतान हो देतात काय? तू म्हणशील आता लेकरू हो दे तर हो देतीन काय? रिकाम्या गोष्टी कमी कर, जाय ताटान मला वाढून. बस झालं, मोडली गोष्ट. पाय ना शांताबाई, पोराले लेकरं, आता पोरीले लेकरू होऊन राहिलं. आता 12 महिने गेले की लायण्या पोराचं लग्न करते, मग त्याले बी लेकरं. इले म्हणा तू राय वांजोट्यासारखी. रोशनीचे बाबा मला तर असं वाटते इले लेकरू होत नाही काय काय माहीत, असं काही आहे वाटते, म्हणून तर लेकरू होणे देऊन राहिली हे. थांबा तुम्ही आता, मीच तिले म्हणतो. सविता तिले म्हणायचं काहीच काम नाही, त्या पोराले म्हण तुले जे म्हणायचं आहे ते. लेकरू लेकरू परेशान नको करू लेकराले घरांदी. चल होय ताटान वाढून. कोणाचं काही पाहिलं की टाकला डोक्षांती भूत. जाय होय. किती दिवसाची म्हणतो मी माझ्या नातीला फिरायला नेईन, माझ्या नाताले नेईन, पण नाही, ते सुख नाही माझ्या नशिबांनी. नाही देवा, ते सुख नाही आहे. जाय त्या शांताबाईच्या नातीले नातालेच नाही फिरायला एक दिवस, आणि त्याला दे ना घेऊन काही कपडे लत्ते खेळणे. हा रोशनीचे बाबा तसंच करतो मी आता, त्याच्याशिवाय गतीच नाही मले. चालली मोठी रिकाम्या गोष्टी करायला. बाया सावे ज्याच्या नांदी लागतात त्याच्याच नांदी लागतात, काहीच विचार नाही. आता मित्राला सांगतो असं असं रिंकूला समजून सांग म्हणून, त्याच्याशिवाय इलाज नाही मापाशी. रिंकू समजून नाही राहिली, नाही तर मग शेवटचा इलाज शांता काकूले.
अरे मनीष, अरे ये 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 ये.
संदीप तूच ये इकडे, घरात नाही येत मी.
अरे काय झालं? नाही तर कोणती गोष्ट करायला तू घरात येस. मी आंघोळ राहिली ना करायची म्हणून कपडे काढले. इकडे येतो 5 मिनिटं. ठीक आहे, आलो आलो. काय झालं रे मनीष? संदीप एक काम करतो, संध्याकाळी मी रिंकूले तुझ्या घरी घेऊन येतो. रिंकूले दोन गोष्टी समजून सांग. काय झालं? बंटीच्या घरी जातो म्हणते काय?
काही नको बोलू ना रे. अरे रिंकूले दिवस गेले, डॉक्टरला आणलं होतं, डॉक्टरने सांगितलं प्रेग्नेंट आहे म्हणून. रिंकू म्हणते मला बाळ नाही पाहिजे. तिचे आई बाबा खुश, माझे आई बाबा खुश, आणि ही रिंकू माझं डोकं खाऊन राहिली. ठीक आहे मनीष, संध्याकाळी घेऊन ये रिंकूले. नक्की सांग बरं, नाही तर शेवटचा इलाज तिच्या आईला सांगा लागेल मला. नाही नाही, तिच्या आईचं मन खराब नको करू, मी समजून सांगतो रिंकूले. ठीक आहे, जाय आता घरी आणि तिची काळजी घे. हो संदीप. बिचारा मनीष खूप चांगला स्वभाव आहे. रिंकू तुले नशिबाने भेटला असा नवरा, नाही तर तो बंटी पाहिला ना कसा होता. त्यालाही वाटते आपण बाबा व्हाव, त्याच्या आई बाबाला वाटते आपण आजी आजोबा व्हाव. नाही नाही, रिंकूले मी समजून सांगेन.
चल आता भाजीपाला घेतो आणि रिंकूची भेट घेऊन येतो. अ मध्ये सुषमा, अ सुषमा, सुषमा.
आली आली शांताबाई.
ये देतो ना सांगून मै रिंकू आई होणार आहे म्हणून.
काय झालं शांताबाई?
का काय करून राहिली? भाजीपाला घ्यायला आली काय? पण त्या थैली तर नाही आणली मग?
नाही ना शांताबाई, लेकरं सोडले इकडे आणि इकडे इकडे चालली आली मी. म्हटलं चल आता पन्नीने देतात ते भाजी घेऊन येतो म्हटलं एखादी.
तुला मी आवाज दिला कायच्यासाठी माहिती आहे? विचार ना कायच्यासाठी आवाज दिला.
शांताबाई लय खुश वाटू राहिली तू, सांग ना काय झालं? सविताला नोकरी लागली काय?
नाही हो माय बाई, लागेल नोकरी मासू मिले बी. माहित आहे मै रिंकू प्रेग्नेंट आहे ना, दिवस गेले ना रिंकूले.
शांताबाई लय चांगलं झालं, रिंकू आई झाली. या लागते मग पेढे खायले.
ये जो सुषमा, आणि त्या सुनबाईले घेऊन ये जो. मागायचं आणतो आणतो करत आणलं नाही. चल मग मी भाजीपाला घेतो ना, रिंकूच्या घरी चक्कर मारतोय एखादा. आता कसं जरा 2-3 महिने पा लागते, मग काही टेन्शन नाही एवढं.
हा शांताबाई बरोबर आहे, चल मी भाजीपाला घेतो.
चल आता रिंकूच्या आवडीचे वांगे घेतो मी, वांगे घेतो आणि त्या शेवग्याच्या शेंगा घेतो. माझ्या रिंकूला लय आवडतात. नाही बरं झालं देवा आठवण आली, गणपती बाप्पा, शेवग्याच्या शेंगा गरम आहे. नाही नाही नाही, फक्त वांग, नाही तर रोदी बाई मी भाजीपालाच नाही घेत. अजून मग आता सासूच्या घरी आहे, यानं झालं आणि त्यानं झालं. नाही नाही, सविताचं बरोबर होतं, सुनीचं माय भेवही लागते लोकांच्या घरी लेक बाई असले की. चल दुसरंच काही घेतो मी खाया प्यायचं आणि जातो रिंकूच्या घरी घेऊन, नाही तर तशीच जातो भेटीले.
पाहि ना मै सासू आता तर बापा महिना 1.5 महिनात झाला असेल, अजून तर 9 महिने बाकी राहिले. आतापासून एवढी काळजी करू राहिली, नाही तर 8 दिवस घेऊन येतो. माझ्या सासूला एवढं समजत नाही, आपल्या सगळं धंदा करायला कोणी नाही. आणि अजून मग सांग कसं करा, नाही बी म्हणता येत नाही मला. म्हणेन की भावजे नाही म्हणते रिंकू अशी म्हणेन ना. मी कॉलेज करू की घरचा स्वयंपाक पाणी करू, काय काय करू मी. मै सासू हुशार आहे, मी सांगून देतो आणू नका आपल्या घरी म्हणून.
रिंकू येतो म्हणता ना इकडे?
हा हा, आली आली आई.
आई काय बनवलं तुम्ही?
रिंकू मी तुझ्यासाठी गोड काय करा गुलाबजामुन बनवले मस्त. खाय रिंकू.
आई मला नाही आवडत ना.
नाही नाही रिंकू, एक तरी खाय तू माझ्या समाधानीसाठी. गोड तोंड करतो मी तुझं. बस बस, मी खुर्ची पण आणली. ये रिंकू.
देवा काय करावं या बुड्या बाड्याचं, वैतागला जीव.
रिंकू असे पाय नको करू, खाली कर, खाली कर पाय. रिंकू आता सगळ्या गोष्टीचं तुला वळण लावावं लागते. आतापर्यंत तू कशी करस, पण आता नाही जमत.
ठीक आहे, द्या गुलाबजामुन. नाही बाई रिंकू पाहून घे. आई काय करून एवढी सेवा, एवढी ती सासू सेवा करून राहिली ती. अरे बापरे, मनीषने फोन केला वाटते आईले, म्हणून ताई आली. रिंकू बेटा काय झालं? नाही नाही काही नाही झालं आई. आई मनीषने फोन केलता काय? नाही बाई, काय सांगू रिंकू तुले मी, माझ्या मनच ना लागे. त्यासाठी भाजी आणू की काय आणू की काही खायला आणू असं मन करी बाई. अजून म्हटलं माय आपण न्या चांगला या ना, अजून काय झालं तुले? मस्त आईचं नाव बदनाम, आपण ते सासू करते म्हटलं जे करायचं आहे ते, म्हणून मी काहीच नाही आणलं. मला फोन घेऊन कोणाचा नाही आला रिंकू, मी तशीच आली त्या भेटीसाठी.
शांताबाई बरं झालं आल्या तुम्ही. आमच्या जगण्याले नवीन चालना भेटली शांताबाई. आम्ही दोघे नवरा बायको खूप खुश आहोत. आता शांताबाई पोरीला फोन केला, पोरगी येईन उद्या परवा. आता सून पोरगा आमचा परिवार खूप खुश राहणार आहे आणि कोणाची नजर नाही लागली पाहिजे.
नाही सुषमाताई, आपले मन चांगलं असलं कोणाची नजर नाही लागत. रिंकू भाग्यवान असतो तुला अशी सासू भेटली, आणि भाग्यवान अशी असतो अजून की देवानं तुले लवकरच बाळ दिलं, नाही तर लोक नवसं करून बाळ होत नाही, आणि तुले देवाले न मागता दिलं देवानं. आई बस ना तू, चहा घे घे. नाही रिंकू, तुला पाहायला आले फक्त मी, तब्येत कशी काय आहे आता. खूप खुश आहे रिंकू मी. आई एवढं खुश नको हो, एवढं खुशी काही चांगली नसते बरं. नाही नाही रिंकू, असं बोलू नको तू, असं नको बोलू. आता शुभ शुभ बोलत जाय तू, आणि ती सासू सांगते तसंच करत जाय.
शांताबाई सांगून दे तुमच्या पोरीले, जेवण खाऊन पोटभर करत जाय म्हणा. आता तुझ्यासाठी नको करू, पण माझ्या नातीसाठी कर.
ऐकलं रिंकू? मॅच झाले हे सगळं सगळं जण. मंडळी फायनली आजी झाली शांताबाई. जमलं ना? चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. पहा आता शांताबाई रिंकूची सासू काय काय नखरे पुरवते पोरीचे. तुम्ही पहा फक्त घरी बसल्या, मजा घ्या व्हिडिओचा आणि शेअर पण नक्कीच करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.